रायकर साहेब, आता ही जी तुम्ही एकात्मिक मूल व्यवस्थापन केलेलं आहे या बागेला, म्हणजे तुम्ही सेंद्रिय वापरताय, केमिकल पण वापरता आणि तुमचे पाहुणे रासकर साहेब आले आणि तुम्हाला काय केलं, या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी दिली.
हा. केमिकल वापर. रासकर.
आता सर बघितलं तर तुम्ही आता ही जी बाग केरन टेक्नॉलॉजी साथ घेतल्यापासून तुम्हाला असं म्हणजे कसं वाटतं, म्हणजे काय?
सुरुवातीला ते आले, ते सुरुवातीला आल्यानंतर त्यांनी जे सांगितलं, काही बी सांगायला लागले, मला ऐकू पण वाटत नव्हतं, कारण मला बाग काढायची होती.
हां हां, बाग काढायची होती. हां हां,
त्याच्यामुळं मी म्हणायचं हे कधी निघून जातील आणि यांचं ऐकायचंच नाही.
बर.
पण ते लय सांगायचे.
कारण बऱ्याचशा कंपनीचे लोक येतात, माहिती देतात. हां,
पण ते सोमनाथ सर म्हणले की तुम्ही ना एकच वेळेस फक्त ठेवून पण बघा.
म्हणजे सोमनाथ गायकवाड साहेबांनी, रासकर साहेबांनी तुम्हाला रिक्वेस्ट केली.
रासकर साहेब ऐकतच नव्हतो,
रासकर साहेब ते जवळचे पाहुणे होते ना, <laughs> असं वाटायचं.
ऐकतच नव्हतो. हे यांच्या धंद्यासाठी काहीतरी करते असं माझं मन खायचं मला.
हा हा, बरं
त्याच्यामुळे पण ते सोमनाथ सर म्हणले की एवढ्या वेळेस फक्त राहू द्या आणि पुढच्या वेळी तुम्हाला काय करायचं ते करा.
बरं,
जर खर्च तुमचा वायाला गेला तर माझ्या पदर मी तुम्हाला खर्च देईन हो, पण यंदाच्या वेळेस काढू नका म्हणले.
हां, बघा.
मग मी ठेवली ती.
हम्म, हम्म.
आता मी बाग काढूच शकत नाही. माझी 10 झाडं जरी जाऊन राहिली तरी मी ठेवीन, अशी माझी एक हे आहे.
हां, आता हे किती झाड होते हे जे काढायचे होते तुम्हाला?
हे झाड 500 झाड होती.
500 झाड होते. आता 500 झाड तुम्ही काढणार होते, पण अशाच क्षणी तुमच्या दारी केरन टेक्नॉलॉजी आली, बरोबर आहे?
हा आणि पण ती बी सुरुवातीला विश्वास बसत नव्हता,
बरं, आल्यानंतर तुम्हाला ज्या समस्या होत्या, काय समस्या होत्या? सेटिंग होत नव्हतं.
सेटिंगच होत नव्हतं. आणि सेटिंग जरी झालं तरी ते असं बारीक मोठं बारीक मोठं तसं.
हा हा, म्हणजे कुठंतरी.
आता एक आता त्याच्यापासून काय झालं, ते सोडल्यापासून सारखा माल आणि माल
हा हा, आता मागच्या वर्षी तुमचं सेटिंग झालं, किती झालं?
200 225 झालं.
हा, म्हणजे तुमची नेहमीची प्रॅक्टिस होतीच, पण त्यात ऍडिशनल तुम्ही हे केलं आणि त्याला 200-250 सेटिंग झालं. आता बघा, आज तारीख 17 जून आहे.
17 जून
आता पण तुमची बाग पहिल्यापासून तुम्ही काय केलं, ही टेक्नॉलॉजी वापरलेली ह्या वर्षी सुद्धा, आणि तुमचं सेटिंग जवळ 200 ते 250 इथं पाहायला मिळतंय.
ह्या वर्षी सुद्धा.
मग आता ही जी चमत्कार झालाय, ही जी म्हणतो आपण की केरनची टेक्नॉलॉजी, केरन टेक्नॉलॉजी ज्याच्या दारी तिथं मात्र शेतकरी 100% समाधानी होतो.
100% समाधान आहे.
मग इथं सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आता पूर्ण समाधानी आहात हे बघून?
याच्यात म्हणजे मेन पॉईंट म्हणजे मी असं लक्षात घेतलंय की माती जी आहे ना आपल्या रानातली, ज्यावेळेस रान नीट करतो, ट्रॅक्टर हाणतो बाग उतारल्यानंतर, त्यावेळेस इतका ट्रॅक्टर खाली लागतो की असं बस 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 चालतं.
हा हा हा, बर, पूर्ण असा
तसं पहिलं काय व्हायचं, बस बोट भरून हे बोलायचं खरडत आणि डपल्या निघायची अशा, तसं आता भागरा निघतो एकदम आता.
पूर्ण म्हणजे असं खरडत खरडत जायचे, बरोबर आपल्याला निघायचे. आणि आता आता पूर्ण भागरा निघतोय.
हा
म्हणजे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हे सांगायचं आहे की केरन टेक्नॉलॉजी जेव्हा तुम्ही यूज करताय त्यावेळेस आपण बॉस टेक्नॉलॉजी जमिनीतून 2 लिटर सोडतो, रॅपिडॉन पण यूज करतो. तर हे सोडल्यानंतर ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, पूर्ण जमीन रेस्टबीट झालेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी मायक्रोफ्लोरा इन्क्रीज होऊन ज्या गोष्टी मिळायला पाहिजेत, मायक्रोफ्लोरा एकदा इन्क्रीज झाला जमिनीमध्ये की त्या ठिकाणी प्रचंड मुळ्या वाढतात आणि टाकली खतं त्या ठिकाणी आपटेक होतात आणि कसल्याही अन्नद्रव्यांची या ठिकाणी डिफिशियन्सी झाली नाही.
आपटे भरात.
म्हणून तुम्ही हे सगळं वरती वैभव पाहताय.
म्हणजे न्यूट्रिशनची मात्रा कमी पडली की कळी गळ होणार, अशा बऱ्याच समस्या होत्या तुम्हाला.
हे लय गळ म्हणजे आता ह्या टायमाला फळं गळायची लई.
फळ पण गळायची सेटिंग झालं तरी.
फुलं गळायची समजा हा. लय
तर ज्या काही समस्या होत्या तुमच्या सगळ्या समस्या दूर होऊन आता तुम्ही पूर्ण समाधानी आहात, समाधानी आहात.
दूर होऊन. हे पूर्ण समाधानी आहे.
तर नक्कीच तुम्ही खूप पाहण्यासारखी बाग या ठिकाणी तयार केलेली आहे. आपल्यासोबत ज्यांनी तुम्हाला ही टेक्नॉलॉजी दिली असे मार्गदर्शक पण उपस्थित आहेत. तर सोमनाथ सर, एक काढणारी बाग तुम्ही वाचवली आणि त्यांच्या लाईफमध्ये खूप मोठं एक
हो.
एक जीवदान देऊन दिलेलं आहे
योगदान तुम्ही या ठिकाणी दिलेलं आहे.
तर आज
हा
ते.
ह्या बागेत आल्यावरती खूप समाधान वाटतंय, कारण साहेबांना बोललो भाई बाग एकदा आपण ठेवून पहा, एकदा विश्वास ठेवा. म्हणलं ठीक आहे बा, आता एवढं आपण काढणारचे पण एक वर्ष ठेवून बघू.
हा,
त्यांनी मग आपण टेक्नॉलॉजी दिली आणि त्या वर्षी खूप अति चांगला रिझल्ट आला. कारण त्या वर्षी झाडं मरीचं पण प्रमाण होतं, मरीचं प्रमाण थांबलं, मर प्रमाण जादा होतं आणि झाडाला शायनिंग ग्लेजिंग खूप जबरदस्त आली.
मरीचं प्रमाण लय होतं, मरीचं प्रमाण पूर्ण थांबलंय.
बरोबर आहे.
आणि आता हे तर दुसरं तिसरं वर्ष चालू आहे, अजून बाग इम्प्रुव्हमेंट जादा झालाय.
मागच्या वर्षी पण. बरं सोमनाथ सर, तुम्ही आता स्वतः एक शेतकरी आहात आणि तुम्हाला हा अनुभव तुम्ही लोकांना सांगताय, बरोबर आहे.
हा. हो. हो.
आणि हे अनुभव सांगता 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 तुमच्या हातून एक खूप चांगलं महान कार्य झालं की बाग काढणारी बाग वाचलेली आहे.
हो, बरोबर.
आणि आज बऱ्याच लोकांनी बागा मागच्या 2-3 वर्षात काढल्या, परंतु आज रासकर साहेबांनी तुमच्या ऐकण्यामुळं या ठिकाणी बाग काय केलेली ठेवलेली आहे.
जेव्हापासून यांच्या दारामध्ये
आता ही ठेवलेली बाग जी आहे याच्यामुळं आज तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे आणि तुम्हालाही असं काय प्रॉब्लेम फील होतंय नेमकं त्यांनी बाग ठेवली आणि त्यांचं जे काय आज हास्य पाहताय तुम्ही?
ज्या वर्षी बाग काढणार त्यांचं सलग पैसे वाढत चालत दरवर्षी.
हा हा,
म्हणजे त्यांचे बागेत जे प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह होत गेल्यामुळे ना बागेला माल चांगला लागला आणि त्यांचे उत्पन्नात भर पडली. जे त्यांना बाग काढायचे त्याच्यात त्यांचे दरवर्षी पैसे वाढत चालत, रेट पण खूप छान आहे यावर्षी.
पण तुम्हाला त्याचा काय फील होतोय आनंद?
खूप आनंद होते, कारण माझ्या मोबाईलची एक जे कुटुंबाची हानी होणार होती ती तर वाचली.
हे
हा हा हा, म्हणजे माल ज्यावेळेस चालू, म्हणजे ज्यावेळेस तुमचं सेटिंग होतंय, साईज व्हायला लागली तर असा आगारा कधी कधी चालला नाही.
असा जो आगार आहे ना, असा आगारात चालत नव्हता. हा, कधीही चालला नाही आमचा. हा, आता ह्या आगारा
तर नक्कीच या ठिकाणी पहा शेतकरी मित्रांनो की जे त्यांनी अनुभव सांगितला की बागेला सेटिंग झाल्यानंतर साईज होत असताना हा जी आघाडी म्हणजे या ठिकाणी ही कशी कधी चालत नव्हती, म्हणजे आज पूर्णपणे बाग जर बघितली अगदी मन भरून येते.
मन भरून येते एकदम.
बरं, शेजारी पाजारी काय तुम्हाला म्हणत असतील काही?
शेजारी पाजारी म्हणजे तुम्ही काय केलं, तुम्ही, आम्ही सांगतो त्यांना ती टेक्नॉलॉजी, ते म्हणजे टेक्नॉलॉजी कसली, तेव्हा त्यांना पण मला समजून सांगायची आणि समजून देणार आहे मी त्यांना पण.
हा हा हा, तर नक्कीच या ठिकाणी शेतकरी मित्रांनो केरन टेक्नॉलॉजी यांनी साथ घेतलेली आहे आणि ज्या ज्या भागात आपल्या भागात जे जे केरन मार्गदर्शक असतील, जे जे शेतकरी असतील ज्यांना अनुभव आलाय त्यांच्यासोबत तुम्ही राहा, त्यांचा अनुभव ऐका आणि आपल्या शेतीचं आर्थिक गणित बदलून घेऊ शकता. नक्कीच ज्या तुमच्या एकदा दारा टेक्नॉलॉजी आली तर नक्कीच तुमच्या शेतीचे आर्थिक गणित बदलणार आहेत नक्कीच, कारण यांना तो अनुभव आलेला आहे, घेतलेला आहे.
बदलणार आहेच. स्वतः मी तर घेतलाय अनुभव.
तर दिलेल्या माहितीबद्दल नक्कीच तुमची माहिती इतरांना पण जावी आणि त्यांचे पण शेतीचे आर्थिक गणित बदलावे. तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद रासकर साहेब. चला पाहूया जरा थोडीशी बाग पुढं.
सुंदर, एक नंबर. तुमचं अभिनंदन.
अभिनंदन.
ओके.
होईल.